इकडे एक्झिट पोलनुसार शरद पवार गटाला सात जागा मिळणाराचा अंदाज आहे. राष्ट्रवादीत फूट पडून देखील पवारांच्या जागांमध्ये वाढ होणार असल्याचा अंदाज एक्झिट पोलमध्ये व्यक्त करण्यात आला. त्यामुळे शरद पवार आपले पुतणे अजित पवारांवर वरचढ ठरणार असल्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला एक्झिट पोलनुसार अजित पवार गटापेक्षा जास्त जागा मिळणार असा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे काकांची पुतण्यावर बाजी मारणार ते अशी शक्यता आहे. तर पोला पोलनुसार राज्यात महायुतीला सव्वीस जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर मविआला एकवीस जागा मिळू शकतात. राज्यात भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरेल. भाजपला सतरा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर ठाकरे गटाला नऊ जागा मिळण्याची शक्यता आहे. आपण बघतोय की एक्झिट पोलनुसार जे आकडे येत आहेत त्यानुसार महाविकास आघाडीच्या बाजूने काही आकडे आहेत. पोला पोलनुसार राज्यात महायुतीला पंचवीस जागा मिळतील असा अंदाज आहे. मविआला मात्र एकवीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. बघा, पोलस्टॅटनुसार महायुतीला बावीस, मविआला पंचवीस, इतर एक. चाणक्यनुसार महायुतीला तेहतीस, मविआला पंधरा. एबीपी सी वोटरनुसार महायुतीला चोवीस, मविआला तेवीस. चाणक्यनुसार महायुतीला तेहतीस, मविआला पंधरा. पोला पोलनुसार महायुती सव्वीस आणि महाविकास आघाडीला एकवीस, इतर एक. तर दुसरीकडे पोलस्टॅटनुसार शाहू महाराज आघाडीवर असतील कोल्हापुरातून. कोल्हापूरमध्ये सेनेचे संजय मंडलिक हे पिछाडीवर असतील असा अंदाज आहे. पोलस्टॅटनुसार ठाण्यात देखील जे ठाकरे गटाचे राजन विचारे हे आघाडीवर असतील, तर ठाण्यात शिवसेनेचे उमेदवार म्हणजेच महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के हे पिछाडीवर असतील असा अंदाज आहे. ठाणे हा तर एकनाथ शिंदेचा बाले किल्ला समजला जातो, मात्र तिथे नरेश म्हस्के त्यांचे उमेदवार हे पिछाडीवर असतील असा अंदाज आहे. पोलस्टॅटनुसार नगरमध्ये लंके आघाडीवर असतील जे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, तर भाजपचे उमेदवार सुजय विखे पिछाडीवर असतील असा अंदाज आहे. तर बीडमध्ये इकडे लक्ष होतं बीड मतदारसंघाकडे, तिथं पंकजा मुंडे महायुतीचे उमेदवार आघाडीवर असतील, मात्र शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे पिछाडीवर असतील असा अंदाज आहे. तर नाशिकमध्ये ठाकरेंचे राजाभाऊ वाजे आघाडीवर असतील, तर शरद पवार शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे पिछाडीवर असतील असा अंदाज आहे. तर उत्तर मुंबई उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आघाडीवर असतील, तर भाजपचे उज्ज्वल निकम पिछाडीवर असतील. तर अमरावतीमध्ये भाजपच्या नवनीत राणा आघाडीवर असतील, तर काँग्रेसचे बळवंत वानखेडे पिछाडीवर असतील.